या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या कोल्हापूर विभागीय भरारी पथकाने निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मोठी धडक कारवाई करत गोवा राज्यातील विक्रीसाठी असलेले पण महाराष्ट्रात विक्रीस बंदी असलेले विदेशी मद्य जप्त केले आहे. या कारवाईत तब्बल 18,68,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत झाला आहे. ही कारवाई विभागीय उपायुक्त विजय चिंचाळकर यांच्या मार्गदर्शनाखाली व निरीक्षक किरण पवार यांच्या नेतृत्वाखाली पार पडली. गारगोटी तसेच बांदा आणि आंबोली येथे छापे टाकून 3 वाहनांमधून गोवा राज्यातील विक्रीसाठी असलेले 70 बॉक्स विदेशी मद्याचे साठे जप्त करण्यात आले. दारूचा बाजारभाव 6,48,000 रुपये तर वाहनांची किंमत 12,20,000 रुपये इतकी असून या प्रकरणी प्रवीण गायकवाड, योगेश मस्कर आणि अनंत मेकी या तिघांना अटक करण्यात आली आहे, अशी माहिती विभागीय उपायुक्त विजय चिंचाळकर यांनी पत्रकार परिषदेत दिली.
नगरपंचायत आणि नगरपालिका निवडणुका जाहीर झाल्यानंतर अवैध मद्याची तस्करी गोवा राज्यातून महाराष्ट्रात होत असणारी बातमी आम्हाला मिळाल्यामुळं काल रात्री आमच्या विभागीय भरारी पथकाच्या अधिकाऱ्यांनी एक टोयोटा, एक टाटा आणि एक मारुती ह्या तीन कंपन्याच्या तीन फोर व्हीलर पकडलेले आहेत. त्याच्यामध्ये जवळपास 70 बॉक्सेसचा गोव्याचा मद्य आहे. त्याची एकूण किंमत मद्याची एकूण किंमत 6,48,000 आहे आणि नंतर त्याच्यात 12,20,000चा मुद्देमाल असा आम्ही 18,60,000चा मुद्देमाल पकडलेला आहे. असं इलेक्शनच्या कालावधीमध्ये असे जे गोव्यातून इतर ठिकाणाहून जे काही तस्करी होऊन मद्य येते त्याच्यावर अशीच कारवाई आम्ही पुढे पण चालू ठेवणार आहोत.
कोणाला ताब्यात घेण्यात आले?
याच्यामध्ये एक गायकवाड, मस्कर आणि मेस्त्री असे तीन आरोपी आहेत. त्या दोन आरोपी गडहिंग्लज ह्या भागातले आहेत आणि एक आहे ते सावंतवाडी सिंधुदुर्गमधला आहे. या तिघांनाही काल कोर्टात हजर केलेला आहे आणि पुढील तपास आमचे विभागीय भरारी पथकाचे निरीक्षक करीत आहेत.
दारूचा बाजारभाव 6,48,000 तर वाहनांची किंमत 12,20,000 इतकी असून या प्रकरणी प्रवीण गायकवाड, योगेश मस्कर आणि अनंत मेकी या तिघांना अटक करण्यात आली आहे. कारवाईत निरीक्षक किरण पवार, दुय्यम निरीक्षक फटांगरे, पाटील, डोईफोडे तसेच सहाय्यक दुय्यम निरीक्षक भंडारे, शिरतोडे आणि कर्मचारी पवार, कोळी, आळतेकर, कुटे, शेलार सहभागी होते.